अय्यो, प्रेमात हेही असतं? हो, तेही असतं. Shubh Ashvika. अहो, पार्ट आहे नाईन्टी एट. बापरे, दोनच बाकी आहेत हंड्रेडला. सो पार्ट नाईन्टी सेवनमध्ये बघितलं होतं आपण, Shubh Ashvika छान पर्सनल टाइम स्पेंड करून आपापल्या घरी जातात आणि मग तसंच रात्री बोलतात मेसेजवर आणि शांत झोपी जातात. तर मध्यरात्री अश्विकाला मेसेज येतो आणि तसंच वाईट स्वप्न पण बघते, तेही Shubhबद्दल. सो तसंच काही वेळाने झोपते आणि सकाळी हातात फोन घेऊन मेसेज बघून विचार करत बसते, Shubhचा मेसेज बघून. सो आता पुढे बघू. Then तसंच विचार स्टॉप करून Shubhला मेसेज करते गुड मॉर्निंग आणि तसंच जाऊन फ्रेश होते आणि हॉलमध्ये जाते चहा घ्यायला. सो चहा पिताना सुद्धा Ashvika त्याच त्या विचारात असते आणि याच दरम्यान अश्विकाची मम्मा विचारत असतात किचनमधून की आज काय घेऊन जायचंय बाळा तुला टिफिनवर, हां सांग तसं पटकन, म्हणजे मला तू रेडी होईपर्यंत तुझं टिफिन रेडी करता येईल. तर Ashvika आपल्याच विचारात असते. तर अश्विकाची मम्मा परत हाक मारतात तरी अश्विकाला कळत नाही. Then बाजूला सुविक्षा बसलेली असते, तर हात लावून बोलते की ओय दी, काय कुठे हरवली, मम्मा कधीची हाक मारते तुला, तुझं लक्ष कुठे आहे, हा दिवसा पण स्वप्न बघते का तू? खरंय. <laughs> तर Ashvika पटकन उठते आणि सुविक्षाला काहीही न बोलता किचनमध्ये जाते आणि विचारते आपल्या मम्माला. तर त्या विचारतात की काय ग, सकाळी सकाळी कोणत्या विचारात गुंतली होती? तर Ashvika खोटं बोलते की काही नाही ग, ते जरा आज बॅक टू बॅक ऑफिसमध्ये मीटिंग्स आहेत, तर त्याचंच टेन्शन आलंय, बाकी ते सोड, तू काय बोलत होती ते सांग. तर त्या विचारतात टिफिनबद्दल, तर तसं Ashvika सांगते आणि रूममध्ये जाते आणि ऑफिसला जायला रेडी होत असते. आणि Shubh पण इकडे रेडी होत असतो. तर Shubhला विचार येतो की आज एक मेसेज करून कुठे बिझी झाली ही, रोज कॉल असतात, आज नो कॉल. सो असा विचार करतच Shubh घेतो फोन आणि करतो अश्विकाला call. Oh my God, already अश्विकाचा mood off आहे, विचारात गुंतलेली आहे, आता काय होईल. Ashvika जस्ट अंघोळ करून रूममध्ये येते आणि तसंच टॉवेल सांभाळत आधी फोन बघते, तर Shubhचं नाव दिसतो, तर तसंच रिसीव्ह करते आणि बोलते फोन स्पीकरवर टाकून. तर Shubh विचारतो नॉर्मल रोजच्या सारखाच की काय Ashvika मॅम, सकाळी सकाळी कुठे बिझी, आज एकही कॉल नाही सकाळी, हां मला विसरली की प्रेम कमी झालं? तर Ashvika फेक स्माईल करत बोलते की असं काही नाही आहे, मी अंघोळीला गेली होती. तर Shubh बोलतो की म्हणजे जस्ट आल्या आल्या कॉल रिसीव्ह केली, सो तू टॉवेलमध्येच आहेस, हां हां. तर Ashvika हो बोलते. तर Shubh बोलतो की वेट वेट, मी व्हीसी करतो, प्लीज आज माझ्यासमोर रेडी हो ऑफिससाठी तू, ओके. तर Ashvika लगेच बोलते अगदी राग मनात घेऊन की जस्ट शटअप, मी रिसीव्ह करणार नाहीये व्हीसी वगैरे, सो प्लीज शांत बस.
हे सर्व ऐकून Shubh आधी शॉक्ड होतो आणि विचारच करायला लागतो की Ashvika कधी असं रिॲक्ट होत नाही, सगळं नॉर्मल असताना मग आज इतकी अशी चिडून का बोलली असेल? तर Shubh फेक स्माईल करत नॉर्मल नसून पण नॉर्मल टोनमध्ये बोलतो की काय झालं बेबी, घरात कोणाशी काही भांडण झाले का, कोणी काही बोलले का तुला? तर Ashvika सांगते की नाही, असं काही नाही झालं आणि सारखं सारखं काय असतं हे, व्हीसी कर, हे कर, ते कर, आपलं सगळं होऊन तर आहे ना, मग व्हीसीवर काय असतं आता, इतकं भेटतच तर असतो आपण, मग? तर Shubh परत हर्ट होतो असं वागणं आणि बोलणं बघून ऐकून आणि मग तसंच Ashvikala ठीक आहे बोलून कॉल कट करतो. बापरे. Ashvika पण आपला आवरून घेत असते आणि मनात विचार करत असते की Shubhला आता हर्ट झालं असेल, पण मला हे जे काही चाललंय ते आधी बघावंच लागेल, कारण पुढे जर जाऊन अनपेक्षित काही घडलं किंवा कळलं Shubhच्या रिलेटेड तर माझं जगणं पूर्ण हार्ड होईल. आत्ताच काही कमी अटॅचमेंट प्रेम नाही आहे माझ्याकडून, सो मला हे जरा मनावर घेतलंच पाहिजे आणि यासाठी मला नॉर्मल वागावं लागेल. पण जर माझ्या वागण्यावरून Shubh भेटून मला प्रश्न केला तर कसं काय बोलू, काय बोलू, त्याला नक्की काय आन्सर करू, तो फेस बघून ओळखून घेईल का? हां, मी काही बोलू शकले नाही तर नक्कीच डाऊट वाढेल आणि तो पण पूर्ण दुर्लक्ष करू लागला तर काय करू, यावर काहीतरी सोल्युशन बघावं लागेल मला. Ashvika पूर्ण रेडी होते फॉर ऑफिस आणि मग हॉलमध्ये येते, टिफिन घेते आणि तसंच हॉलमध्ये बसलेली असते. तर Shubhचा मेसेज येतो की मी निघत आहे फॉर ऑफिस. तर तसंच Ashvika पण रिप्लाय करते की हो मी पण निघत आहे. तर Shubh बोलतो की ठीक आहे मग सोबतच जाऊ चल. तर Ashvika बोलते की नाही, आज मला सुविक्षाला तिच्या फ्रेंडकडे सोडून मग पुढे जायचं आहे, सो तू चाललाच. तर हे खोटं बोलते Ashvika, कारण Shubh सोबत जायचं नसतं म्हणून. आणि मग Shubh पण ठीक आहे म्हणून जस्ट ट्रस्ट करतो आणि चालला जातो ऑफिसला आणि कामात बिझी होतो. आणि Ashvika पण काही वेळाने ऑफिसला चालली जाते. ओके. Shubh ऑफिसमध्ये काम करत असतो, पण सतत Ashvikaबद्दल विचार चालू असतात की ही आज उशिरा का उठली आणि नंतर एक मेसेज करून शांत बसली, नक्की काय चाललंय हिचं, माझ्यापासून लांब तर त्याचा विचार करत नसेल ना, कारण ज्या प्रकारे ती नुपूरबद्दल ऐकून हर्ट झाली त्यामुळे हे शक्य आहे. आणि इव्हन तिला रोमॅन्टिक पण बोलणं ऐकताच खूप इन्स्टंट राग आला. ऑफिसला सोबत पण नाही आली, नाहीतर आधी उशीर जरी होत असेल तरी लवकर ये लवकर ये बोलत असायची आणि वेट करायची, पण आज सोबत निघत होतो तरी नकार दिली. सुविक्षाचं कारण खरं असेल तरी सोबत जायला काहीच हरकत नव्हती, कारण सुविक्षाला तिच्या फ्रेंडकडे सोडायचंच तर होतं. मग ही अशी का वागत असेल? हं? नक्कीच काहीतरी चाललंय असं आहे जे Ashvika माझ्यापासून लपवत आहे. सो असं काय असेल, काय असू शकतं? हां, सो मग Ashvika पण ऑफिसचं काम करतच डोक्यात विचार करत असते की कोण असू शकतं, थांब मी परत एकदा कॉल ट्राय करते त्या नंबरवर. Ashvika लगेच कॉल ट्राय करते पण परत तो नंबर स्विच ऑफ येतो. Then Ashvika त्या नंबरची डिटेल्स काढायचा प्रयत्न करत असते, लाईक कोणाचा नंबर असेल, काय नाव असेल, एक्सेट्रा एक्सेट्रा. पण अश्विकाला पूर्ण इंटरनेट शोधून घेते पण काहीही क्ल्यू हातात लागत नाही. आणि मग लंच ब्रेक होतो. Then तसंच Ashvika बसते सर्वांसोबत लंच करायला आणि मग तसंच ते झालं की परत डेस्कवर जाऊन बसते आणि परत एकदा कॉल ट्राय करते. Again same response, switch off. Then Ashvika कामात लक्ष देत काम करायला घेते. तर इतक्यात Shubhचा कॉल येतो. तर Ashvika आधी बघते आणि विचार करायला लागते की उचलू की नाही, उचलून काय बोलायचं, कसं बोलायचं. बापरे, कठीण चाललंय सगळं, अतिशय कठीण. <laughs> तर परत दुसरा विचार येतो मनात की उचलून घे. तर तसाच कॉल रिसीव्ह करते आणि हॅलो बोलते. तर Shubh बोलायला लागतो की अगं तुझं काय चाललंय, सकाळपासून बघत आहे मी, फालतू वागणं, काय समजून ठेवली आहेस तू मला, काय ते एकदाचं क्लिअर कर ना, कशाला टाळाटाळ करून हट हर्ट करत आहेस मला, काही असेल म्हणा तर बोल आणि व्यक्त हो ना, कशाला डोक्यात विचार करत असं लांब झाल्यासारखं वागत आहेस. तर Ashvikaच्या डोक्यात कुठेतरी विचार फिरू लागतात की हा असं कसं बोलू शकतो, मी काहीही सांगून नसताना की माझ्या डोक्यात काहीतरी चालू आहे, माझ्या मनात काहीतरी चालू आहे आणि मी याला शेअर करत नाही आहे, म्हणजे नक्कीच असं काहीतरी आहे जे Shubh लपवून ठेवून आहे. आणि ते मेसेज आणि ते स्वप्न सगळं खरं होतं. हम्म. Ashvika काही बोलत नसते तर Shubh परत चिडून बोलायला लागतो. तर Ashvika बोलते की हे बघ Shubh, मला सध्या तरी वेळ हवाय या सगळ्यामधून बाहेर यायला, सो प्लीज समजून घे मला. तर Shubhच्या मनात विचार येतो की तुला वेळ बाहेर यायला नाही तर मला सोडायला हवाय, म्हणून तू डिस्टन्स मेंटेन करत आहेस. तर असं Shubh कॉलवर Ashvikaला ओके फाईन बोलून कॉल कट करतो आणि दोघेही त्याच विचारांसोबत काम करायला घेतात. आणि मग इव्हनिंगला ऑफिस सुटतो Ashvikaचा. तर तसंच आपल्या ओल्ड फ्रेंडला मेसेज करते, तो नंबर देत सांगते की या नंबरची मला माहिती हवी आहे, लाईक कोणाच्या ना नावावर आहे वगैरे आणि केव्हापासून ॲक्टिव्ह आहे. तर ती फ्रेंड ओके बोलून रिप्लाय करते, आपको सारी डिटेल्स मिल जाएगी. सो मग Ashvika जाते घरी आणि Shubhचं पण ऑफिस सुटतो आणि फोन बघतो तर Ashvikaचे no message no call. Then तसंच चेहरा पाडून घेतो आणि घरी चालला जातो. सो मग काही वेळाने Ashvika घरी पोचते आणि Shubhला जस्ट एक मेसेज करते, हा विचार मनात ठेवून की काहीही झालं तरी सत्य काय ते शोधून काढणारच आहे मी, कितीही Shubh लपवून ठेवला असेल तरी. आणि मेसेज करते की घरी पोचले मी, बरं नाहीये मला, सो मी झोपते. Then घरी पोचता Shubh पण मेसेज वाचून रिप्लाय करतो की हो मी पण आलो आहे घरी, हाफ आवरमध्ये जिम जाणार आहे. आणि मग Ashvika रूममध्ये जाऊन नंबरच्या मदतीनं सगळं सर्च करून बघत असते. बापरे, next part is coming soon guys. काय होईल पुढे हा. <laughs> सो Part ninety nine मध्ये बघणार आहे आपण अश्विकाला काही लिंक लागेल का त्या नंबरने आणि Shubh सोबत पुढे काय कसं बोलणं होईल आणि थर्ड पर्सन नक्की कोण असेल आणि काय कनेक्शन असेल या व्यक्तीचं आणि स्टोरीमध्ये पुढे काय बघायला मिळेल तेही बघू. So writer, editor and voice Shubh Wasekar. अह. <laughs>